तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तुमची रिक्वायरमेंट होती ना की तुम्हाला हवा आहे two B H K resale flat आणि तेही जत्रा हॉटेल जवळ, तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच असणार आहे, कारण की मी आणलेला आहे जत्रा हॉटेलपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आणि त्यासोबतच नांदूर नाका जत्रा हॉटेल लिंक रोड जवळ असलेल्या समर्थनगरमध्ये आजचा हा two B H K resale flat. बिल्डिंगचं नाव आहे गोविंद प्लाझा आणि या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर आहे आपला आजचा two B H K flat. या फ्लॅटची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर माझ्या पाठीमागे बघू शकता हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट गोविंद प्लाझा आणि आपल्या प्रोजेक्टच्या समोरच हा अठरा मीटर टीपी रोड देखील आहे, जो की समोर आपण बघू शकतो नांदूर जत्रा लिंक रोड आहे, तिथून येतोय आणि त्या रोड पासून तर फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टच्या खाली आपल्याला कमर्शियल शॉप देखील बघायला मिळतात. गोविंद प्लाझा या बिल्डिंगसाठी दोघही साईडने आपल्याला पार्किंगचे गेट बघायला मिळतात, दोघंही अठरा मीटरलाच उघडतायत. बाकी इथून पुढे आल्यावर ही असणार आहे आपली पार्किंग. या प्रोजेक्टमध्ये आपल्या इथे कॉमन पार्किंग प्रोव्हाइड केलेली आहे, बाकी सीसीटीव्ही कॅमेरे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबतच सोलार देखील प्रोव्हाइड केलेला आहे सर्व कॉमन लाईटसाठी. असं झाला तुमचा पार्किंगचा एरिया. इथून आपण पुढे येऊया. त्यानंतर ही असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा जिना आणि जिन्याच्या समोर असणार आहे आपली लिफ्ट. अशी आता आपण पार्किंग तर बघितलेलीच आहे, आता वरती बघूया आपण आपला two B H K resale flat. तर आता आलोय आपण या गोविंद प्लाझाच्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपला हा सहा नंबरचा फ्लॅट. या एका मजल्यावर आपल्याला टोटल चार फ्लॅट बघायला मिळतात. त्यातील आपला हा सहा नंबरचा फ्लॅट आहे. साईज मिळते आठशे दहा स्क्वेअर फीट, फुल्ली फर्निश. सुरुवात आपण या ठिकाणी बघू शकतो. सुरुवातीला इथे आपल्याला डबल गेट प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे एक सेफ्टी डोअर आणि एक मेन डोअर. सेफ्टी डोअरचं डिझाईन देखील बघू शकतो, सुंदरसं आकर्षक सेफ्टी डोअर आपल्याला सर्व लॉकसह इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर. थिकनेस जर बघितली मेन डोअरची तर जवळपास पन्नास एम ची थिकनेस तुम्हाला तुमच्या मेन डोअर मध्ये मिळते आणि त्यासोबतच युरोपा कंपनीची लॉक सिस्टम सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बाकी तुमचं वास्तूनुसार एंट्री असणार आहे पूर्व दिशेला. त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा एक सुंदरसा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा फुल्ली फर्निश हॉल. साईज मिळते तुम्हाला सव्वा दहा फूट बाय साडेसतरा फुटाची, ज्यामध्ये आपल्याला इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपलं टीव्ही युनिटची जागा, ज्यामध्ये आपलं हे टीव्ही युनिट सुद्धा या फ्लॅट सोबतच मिळणार आहे. या फ्लॅटमध्ये आपल्याला इथे बरंचसं फर्निचर करून दिलेलं आहे, जे आपण इथे देखील बघू शकतो. समोर आपलं टीव्ही युनिट आहेच आणि त्यासोबतच तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये तुम्हाला इथे एल शेप सोफा देखील मिळणार आहे तुमच्या फर्निचर सकट. सिटिंग अरेंजमेंट अतिशय उत्तम आहे. एल शेप सोफा आणि सोफाच्या समोरच्या बाजूला असणार आहे तुमचं टीव्ही युनिट. तर असा हा संपूर्ण तुमचा हॉल असणार आहे आणि हॉल नंतर इथून पुढे असणार आहे तुमचं किचन. किचनच्या एंट्रीसाठी इथे आपल्याला ही वुडनची फ्रेम बनवून दिलेली आहे. बाकी आता किचन देखील बघूया. आणि हे आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला मिळतंय साडे नऊ फूट बाय साडेबारा फुटाच्या साईज मध्ये. modular kitchen प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सर्व आपल्या कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आपण इथे बघू शकतो समोरच्या बाजूला हे तुमचे कॅबिनेट्स असणार आहेत. वरच्या बाजूला आपला लॉफ्ट पण पूर्ण कव्हर करून दिलेला आहे आणि त्यासोबतच आपल्या या किचन मध्ये इथे फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या किचन ओटा हा एल शेप मध्ये मिळतोय. किचन ट्रॉली सुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्यासोबत इथे एक्झॉस्ट सुद्धा लावून दिलेला आहे. किचन मध्ये जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत त्यापेक्षा अधिकचे पॉईंट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत सर्व मध्ये कॉर्पोरेशनचे नळ सुद्धा इथे बसवून दिलेले आहे. या ठिकाणी आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत आणि इंटेरियर मध्ये दोघंही आपल्याला या फ्लॅटसाठी इथे हे हिडन देखील करून दिलेले आहेत. म्हणजे आपण इथे बघू शकतो आपल्याला हे फर्निचरचाच पार्ट वाटत असेल, पण याच्या पाठीमागच्या बाजूला मिळणार आहे आपलं बाथरूम. तुमच्या वॉशरूम मध्ये इथे पाचशे लिटरची वॉटर टँक सेपरेट बसवून दिलेली आहे आणि त्यासोबतच इथे गरम पाण्यासाठी सेपरेट सोलार या फ्लॅटसाठी वरती टेरेसवर लावण्यात आलेला आहे. असं झालं तुमचं बाथरूम. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं हिडन टॉयलेट. या तुमच्या हिडन टॉयलेट नंतर इथून पुढे असणार आहे आपली टेबल टॉप बेसिन. सुंदरशी बेसिन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे एलिगेंटच्या नळ सोबत. मोठा एरिया आहे तुमच्या बेसिनचा. बाकी समोरच्या बाजूला आपला ग्लास मिळतोय आणि टायलिंग मिळणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहेत आपले दोघे बेडरूम. त्यातील आपला हा फर्स्ट बेडरूम आहे जो की मास्टर बेडरूम आहे आणि हा आहे आपला पहिला bedroom, master bedroom, fully furnish bedroom. Size मिळते आपल्याला दहा फूट बाय बारा फुटाची, ज्यामध्ये इथे आपल्याला सुंदरशी फॉल सिलिंग तुमच्या ह्या बेडरूम मध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे सर्व लाईट सकट. त्यासोबतच इथे आपल्याला मिळतोय हा किंग साईज बेड. बेडच्या पाठीमागे पण फर्निचर केलेलं आहे. त्यासोबतच इथे हे चार कबर्ड्स देखील प्रोव्हाइड केलेले आहे. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, तर वॉशरूम तुम्हाला दिसत नसेल, पण इथे देखील आपल्याला इंटेरियर मध्येच तुमचं हे वॉशरूम इथे हाईड करून दिलेलं आहे.
ज्यामध्ये इथे आपल्याला मिळणार आहे तुमचं. आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज मिळते आपल्याला दहा फूट बाय दहा फुटाची. सर्व फर्निचर सकट तुम्हाला हा बेडरूम देखील मिळणार आहे, ज्यामध्ये हा आपला बेड आहे, बॅकग्राऊंडला फर्निचर आहे, त्यासोबत इथे ड्रेसिंग टेबल सुद्धा आहे आणि ड्रेसिंग टेबलच्या बाजूला मिळणार आहे तुम्हाला हे थ्री डोअरचं कबर्ड. बाकी तुमच्या या बेडरूम मध्ये देखील इथे वरती आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबतच आपल्या या बेडला मिळणार आहे अटॅच आपली बाल्कनी. बाल्कनीमध्ये पण आपला सेफ्टीसाठी इथे सेफ्टी रेलिंग लावून दिलेले आहेत. समोरच्या बाजूला आपला कुंड्या ठेवण्यासाठी पण बरीचशी जागा इथे मिळणार आहे आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला आपल्याला इथे स्टोरेजसाठी इथे टू वेचं कबर्ड देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि बाकी आपण समोर हा रोड बघू शकतो, अठरा मीटरचा डीपी रोड आहे जो की नांदूर जत्रा लिंक रोड कडून येतोय आणि इथूनच फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर जत्रा हॉटेल देखील असणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा two B H K fully furnish flat, जो की आहे आठशे दहा स्क्वेअर फीटचा आणि या फ्लॅटची प्राइसिंग असणार आहे अडतीस लाख रुपये. आठशे दहा स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, दुसऱ्या मजल्यावर सहा नंबरचा गोविंद प्लाझा या बिल्डिंग मध्ये हा फ्लॅट असणार आहे. फ्लॅटची पूर्ण माहिती हवी असेल तर खाली या फ्लॅट ओनरचा नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या फ्लॅटमध्ये नक्कीच व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.